न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Maharashtra राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे येणारी जयंती shrirampur शहरात विविध ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
मर्चंट्स असोसिएशनचे संचालक, सर्व मान्यवर,
यावेळी विविध पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करण नवले, राजेंद्रजी बोरसे, सर्व माजी नगरसेवक
शहरातील जिजामाता तरुण मंडळ, shrirampur नगर परिषद, माजी नगराध्यक्षा अनुराधा आदिक यांचे कार्यालय आणि इतर ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
की अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? जय भवानी.
पण सगळ्यात महत्वाचं, जिजामाता तरुण मंडळाच्या विनंतीला मान देऊन का मी फक्त एक फोनवर माझ्या निमंत्रण माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे, जिजामाता तरुण मंडळावर प्रेम करणारे, वर्षानुवर्ष आज 37 वर्ष झाली या मंडळाला ही परंपरागत जी शिवजयंती आपण साध्या पद्धतीने साजरी करतो, याच्यात सुद्धा उत्साहाने व्यापारी असतील, शेतकरी असतील, मित्र असतील, पत्रकार असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, हे सर्व shrirampur नव्हे तर shrirampur तालुक्यातील जे जे संजय छल्लारे व जिजामाता तरुण मंडळावर प्रेम करणारे सर्व मित्र या ठिकाणी उपस्थित राहिलात. ओरिजिनल शिवसैनिक जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत काम करतात असे शिवसैनिक सुद्धा आज मला अभिमान वाटतो की या सगळ्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला शिवसेनेत काम करण्याची संधी मिळाली. आणि मुद्दामून हा शिवजयंती उत्सव भोसले साहेब हा तुम्ही लोक सर्व आले पाहिजे या हिशोबाने हा पक्षाच्या बॅनर खाली नव्हे तर जिजामाता तरुण मंडळाच्या बॅनर खाली हा उत्सव साजरा करत आहोत. आणि या उत्सवाला कुठल्याही निवडणुकीचा एक किनार लागली नाही, लागायला नको, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या पक्षाचे नव्हते, ते रयतेचे राजे होते, ते देशाचे राजे होते आपल्या, आणि त्यांची जयंती साजरी झाली पाहिजे. पण आचारसंहिता असल्यामुळं आम्ही छोट्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि आपण सर्व एवढं गरमत असताना, ऊन असताना आपण सर्व या ठिकाणी आलात.
महाराज की जय, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय शिवाजी.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. shrirampur तालुक्याचे आमदार लहू कानडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. या निमित्तानं shrirampur राहुरी मतदारसंघातील माझ्या सर्व भावा बहिणींना छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या मी अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी राजाने आपल्याला दिलेलं स्वातंत्र्य, स्वाभिमान आणि समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन स्वराज्याचं सुराज्य करण्याची प्रतिज्ञा आपण सर्वजण प्रत्यक्षात उतरूयात. जय शिवराय, जय Maharahashtra.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जिजामाता चौकातील शिवभोजन केंद्रावर गोरगरीब गरजू लोकांसाठी बटाटा वांग्याची भाजी, डाळ भात, चपाती, मोतीचूर लाडूचे जेवण देण्यात आले. याविषयी अधिक माहिती शिवभोजन केंद्र चालक विळसकर यांनी दिली आहे.
आज जिजामाता चौक स्टेट बँक समोर शिवभोजन केंद्रावर शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळं आज शिवभोजन लाभार्थ्यांना अशा प्रकारे जेवण देण्यात आले की जेवणामध्ये बटाटा वांग्याची भाजी, डाळ भात, चपाती, मोतीचूर बुंदीचे लाडू आणि प्रत्येक सण असो, पुण्यतिथी असो, जयंती असो, दरवेळेस अशाच प्रकारे शिवभोजन केंद्रावर लाभार्थ्यांना शिवभोजन देण्यात येते.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने आमदार लहू कानडे, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, संजय छल्लारे, सचिन गुजर, ज्ञानेश्वर मुरकुटे, अशोक थोरे, अरुण पाटील, सिद्धार्थ मुरकुटे, राजेंद्र सोनवणे, आशिष धनवटे, सुधीर वायखिंडे, प्रकाश कुलथे, मुख्तार शहा, साजिद पठाण तसेच वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.